लोणखेडा बायपासवर भीषण अपघात, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची तत्पर मानवी मदत. मोहिदा चौफुली येथे आज दि सव्वीस नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजता झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली. अपघात इतका गंभीर होता की मृत व्यक्तीची ओळख तात्काळ पटू शकली नाही. घटनास्थळी काही वेळ वाहतूकही विस्कळीत झाली. अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व अजितदादा गटचे भावी नगरसेवक बाबा भाऊ सोनवणे तसेच अजिंक्य जवेरी हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्वरित पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून मदतकार्य सुरू करण्यास हातभार लावला. त्यांच्या संपर्कानंतर पोलीस निरीक्षक निलेश देसले व तहसीलदार दीपक गिरासे पथक त्वरित अपघातस्थळी दाखल होऊन पंचनामा व पुढील कारवाईला सुरुवात झाली. स्थळी उपस्थित नागरिकांनी सांगितले की घटना अत्यंत भयानक होती. अशा प्रसंगी बाबा भाऊ सोनवणे, अजिंक्य जवेरी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेली तत्परता व माणुसकी उल्लेखनीय आहे. अपघातातील मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू असून पोलीस पुढील तपास करत आहेत. ZUNJAR KRANTI news साठी कैलास सोनवणे, शहादा.